पती पत्नीच्या भांडणात कोणी नाक खुपसू नये असे म्हणतात, पण पत्नीनेच जर त्याची तक्रार माहेरी केली तर? माहेरकडील मंडळींनी मुलीच्या सासरी येऊन जावयाला बेदम मारहाण करून जखमी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी दत्तात्रय भडकवाड यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी रोहित पारधे, रोशनी भडकवाड, रेश्मा पारधे आणि बाळू पारधे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार धनकवडीतील संभाजीनगर येथे फिर्यादीच्या घरी सोमवारी मध्यरात्री दोन वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची पत्नी रोशनी हिने घरगुती कारणावरून फिर्यादींशी वाद घातला. त्यानंतर तिने आई, चुलता व मावस भाला भावास बोलावून घेतले. ते जावयाच्या घरी गेले. त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून हातांनी मारहाण केली. फिर्यादीचा मेव्हणा रोहित पारधे याने त्यांच्या घरात असलेला लाकडी दांडका घेऊन फिर्यादीच्या हाताच्या मनगटावर मारून फिर्यादीला जखमी केले. फिर्यादीची पत्नी व मुलाला घेऊन गेले. पोलीस हवालदार मानसिंग जाधव तपास करीत आहेत.